बापरे, किती दिसतंय ग.
नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी असा व्हिडिओ दाखवणार आहे. माझा किटू स मेलेला आहे, म्हणजे किटू मरण्याच्या नंतर ना आता हा पिटू आहे आणि हा पिटूला पण किटू सारखंच स्किन इन्फेक्शन झालेलं आहे आणि ह्याला आम्ही हॉस्पिटलमध्ये त्याच आणलेलं आहे जिथे किटूला आणलं होतं. पाहू शकता त्याचं ते आता सगळं म्हणजे त्याला हे केलं आहे, आता पूर्ण त्याचं ते स्किनवरचे सगळे बाल वगैरे असतात केस, ते काढून घेतलेत आणि त्यांनी त्याची क्लिनिंग करायला घेतलं आहे आणि आता त्याचं टेस्टमेंट चालू आहे. त्यांना सांगितलं काय फरक पडत नाही, औषधं बदलून दिलीत त्यांनी. आणि तसं तर हॉस्पिटलमध्ये व्हिडिओ करायला परवानगी नाही, म्हटलं थोडंसं काढतो आम्ही, त्यामुळे थोडासा व्हिडिओ आतमध्ये काढलेला आहे. आता तुम्ही पाहू शकता त्याची औषधं वगैरे मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. आणि हे आजार असा आहे की काही खरं नाही, ह्या आजाराचं लवकर बरंच होत नाही. आणि हॉस्पिटल इथे पाहू शकता ह्याची क्लिनिंग केलेली आहे, सगळी केस वगैरे काढून ड्रेसिंग केली पूर्ण, सगळीकडे ह्याला हे झालेलं आहे. इकडे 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 पिटू. आणि आता ह्याला ही औषधं द्यायची, ह्याची पहिली ही औषधं आहेत, हे पहिलं एक औषध आणि अजून बाकीची संपली. आता ही दुसरी औषधं परत आलीत आज, आता ही औषधं द्यायची. सील तोडलं पाहिजे, काढू दे थांब. तशा तुला काय दाखवायला प्रॉब्लेम आहे का?
तोंडात सोडू का? हळूहळू सोडा हा. कशात खूप
पकड तोंड,
किती डेंजर दिसते बघ ह्याचं.
गेलं संपलं, गेलं गेलं.
तोंड तर आहे बघ.
त्याला हे नाही दिलं काय ते मापाचं, होय इंजेक्शन द्यायचंय का?
इंजेक्शन.
हे किती एम एल द्यायचंय?
वरती खोच नाही इंजेक्शनाचं.
हा नाही जाणार, बाटली अर्धी पॅक येते.
होल काढायचं का तिथं? होल काढायचं त्याच्या खिशा घुसायचं जरा उघड. जरा क्लिअर.
काय औषध आहे? किती एम एल आहे?
दोन.
अरे दोन.
कधी पकडलंच नाही.
थांब रे पिटू,
अरे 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 अरे
भाऊ इकडं कर तोंड.
अरे काय वास येतो.
औषध.
हो, ह्याला उचा नाही.
बापरे, हे किती दिसतंय ग.
हम्म.
सगळंच करून शकतो. एवढे झाकणं कशाला विनाकारण खराब करतीये?
अगं ज्याचं त्याच्या औषधाचं वेगवेगळं झाकण आहे.
पोटात जाऊन एकच होणार.
तरी पण
झाकणं सेमच असतात, मिरची असते त्याला पण.
केलं. थांब.
त्याच्या झाली ग. किती घाण दिसतंय ना.
आता आपली याची औषधं पाजून झालेली आहेत सगळी, हे ते पाहू शकता. आता हे जे मलम आहे हे लावत आहे आणि आधीचा मलम शिल्लक आहे. पहिलं किटूला जे दवाखान्यात नेलं होतं तो थोडासा, तर ती कट करून आपण त्यातला थोडासा मलम लावत आहे मी. आणि आत्ता पण नवीन एक टूप आणलेली आहे, पण ह्यात थोडासा मलम आहे शिल्लक, तर म्हटलं थोडंसं कट करून लावून घेऊया. आता हा मलम लावून ह्याच्या गळ्यामध्ये ते घालायचं तो बेल्ट, ज्यामुळे तो स्वतःला चाटू नाही शकणार, कारण की हा मलम लावल्यानंतर न म्हणे त्याला चाटलं नाही पाहिजे, नाहीतर त्यांना इन्फेक्शन वगैरे होतं, म्हणजे काय ना काय उलटी वगैरे करतात, त्यामुळे ते लावायचं त्याच्या गळ्यामध्ये, हे पाहू शकता. आणि रोज त्यांनी सांगितलंय ड्रेसिंग करायची, म्हणजे ह्या जखमा एक फडक्याने स्वच्छ पुसून घ्यायच्या क्लीन करून, आणि नंतर ना हा मलम लावायचा कापसाच्या बोळ्याने. कापसाच्या बोळ्याने तर काय मला लावता येईना, मी हातानेच लावते, हे पाहू शकता. आणि नंतर ना त्याला ते गळ्यात घालून ठेवून देणार मी. आणि पहिला कसा खूप आचपळ होता, लावून द्यायचा नाही काही, पण आता आजारामुळं सगळेच गळाटतात, तर प्राणी काय आणि माणसं काय, त्यामुळं हा पण गळाटलाय. थोडासा सतत ताप राहतो ह्याला पण किट्यासारखा, तर त्यामुळं हा आता लावून वगैरे देतो, त्याला पण कळतंय आपला विलाज करतात हे घरचे, त्यामुळं तो देतो लावून, औषधं पण पितोय. नाही तर पहिलं जरा हात लावला की लगेच असं चावायला बघायचा. आणि हे पाहू शकता ह्याची पण अवस्था कशी झालेली आहे, किट्यावानीच ह्याला पण इन्फेक्शन वाढलेलं आहे. आधी कमी होतं, पण ह्याला मागं इंजेक्शन घेतली, चार इंजेक्शन दिली त्यांनी ह्याला, तर ते इंजेक्शन दिले त्यावेळेस म्हणले आता ह्याला कमी होईल म्हटले. किटूच्या नंतर ना ह्याला बी इंजेक्शन घेऊन आलो होतं, तर म्हणे कमी होईल, पण कमी होण्याऐवजी जास्त वाढलं, उलट ह्याला एकदम कमी होतं थोडंसं, तर ते जादा झालं त्या इंजेक्शनाने, म्हणजे जास्त उष्णता वाढली. आणि आत्ता म्हणे इंजेक्शनाचे डोस चालू, आठवड्याला म्हणे चार चार इंजेक्शनं देणार, पण आत्ता ह्या बारीने त्यांनी इंजेक्शन नाही दिलं, फक्त ड्रेसिंग केलं आणि ड्रेसिंग करूनच घरी सोडलं. आणि ड्रेसिंग करायचेच नुसते आठशे रुपये घेतले, जे की मी घरी सहज करते, एवढा पैसा घेतात.